आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
हिंगणगाव जवळ अग्रणी नदीच्या पात्रात अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळला. विठुरायाची वाडी तालुका kavathemahankal गावच्या हद्दीतील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याजवळ एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आला आहे. सदरची घटना सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. विठुरायाची वाडी गावच्या हद्दीत कोल्हापूर पद्धतीचे मोठे बंधारे आहेत. अग्रणी नदी पात्रात म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर पाणी सोडण्यात आले होते. नदी पात्रातील पाणी पूर्णपणे ओसरलेले असून आज सकाळी अकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास नदी पात्राच्या पाण्यात अज्ञात पुरुष जातीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना मिळून आला आहे. घटनास्थळी kavathemahankal पोलीस पोहोचलेले असून पंचनामा करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.